एकवीस टक्केची कॅटेगरी आहे एकवीस टक्केची कॅटेगरी आहे तामिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे त्यामध्ये पन्नास टक्के आरक्षण ओबीसीना आणि अठरा टक्के कास्टला एक आदिवासीना असं एकोणसत्तर टक्के आरक्षण अनेक वर्षांपासून आहे आणि त्यामध्ये ओबीसी दोन कॅटेगरी आहेत पण माझी राज्य सरकारला सूचना अशी आहे की त्याचा अभ्यास करावा आणि मराठा समाजाला ओबीसी म्हणून ना ना तर ओबीसीच्या यादीमध्ये न टाकता दुसरी कॅटेगरी त्याच्यासाठी ब बनवून मराठा समाजाला एक चौदा पंधरा टक्के आरक्षण द्यायला हरकत नाही तसा निर्णय घेतला तर ओबीसी नाही अडचण होणार नाही मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण मिळेल आणि हे जे आरक्षण आहे हे आरक्षण सगळ्या मराठ्यांना मिळणार नाही ना ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये आहे क्रिमी लेअरची पद्धत लागूनच हे आरक्षण मिळणार आहे ओबीसी आरक्षण आहे ज्याचं उत्पादन आठ लाखाच्या आतमध्ये अशाच कुटुंबाला त्याचा फायदा होतो शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये तर त्यामुळं मराठा समाजाला आरक्षण देताना मराठा समाज श्रीमंत आहे जमीनदारी आहे सत्तेमध्ये तो राहिलेला आहे खासदार आमदार मंत्री मोठ्या प्रमाणात त्यांची आहे सगळं अखर आहे जो गरीब मराठा आहे त्याला आरक्षण द्या अशीच मागणी आहे त्यामुळं ज्याचं उत्पादन आठ लाखा ज्यातमध्ये आहे था, त्यालाच आरक्षण मिळणार आहे त्यामुळं मला असं वाटतं की आ, या आरक्षणाचा निर्णय लवकरात लवकर होणं अत्यंत आवश्यक आहे आणि ओबीसी आणि मराठा समाजाने आपला वाद मिटवावा माननी छगन भुजबळ आणि माननी जरांगे पाटील यांनी अफसादला वाद मिटवावा आणि दोघांनाही त्यांच्या आरक्षणाला हात लावू नये आणि मराठा समाजाला आरक्षण कसं मिळेल यासाठी उभी सुद्धा पाठिंबा द्यायला पाहिजे असं माझं या संबंधातलं मत आहे आणि दोघांनी वाद मिटवण्यासाठी मी दोघांना भेटणारे आहे की हा वाद आपल्याला कोणतं चालणार नाही आहे आपण सगळे बहुजन समाजाचे लोक आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण सगळे मामावले आहोत खुलेशाह आंबेडकरांनी विचाराचे आम्ही सगळे बाईक आहोत त्यामुळे आपण हा वाद करणं योग्य नाही